नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला भाताचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी पाहू शकता आपला भाताच्या प्लॉटाच्या तवऱ्या भरायला लागलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही पोटरे कसे भरायला लागलेले आहेत आणि काय काय भातांच्या तवऱ्या सुद्धा बाहेर निघालेल्या आहेत. एखादं जे जोपासलेलं चांगलं खत वगैरे मिळालेलं असतं त्या त्याच्या तवऱ्या बाहेर पडलेल्या आहेत. आता भाताचा हंगाम खतांचा वगैरे संपलेला आहे. एक शेवटची फवारणी मित्रांनो आपल्याला भातामध्ये करायची आहे आणि ती शेवटची फवारणी कोणती आहे आणि ती शेवटची फवारणी का करायची या संदर्भात मी माहिती देणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो आता भाताचे आपले तवऱ्या फुगायला लागलेले आहेत आणि ह्या फुगायला लागल्यामुळे आता हे बाहेर पडण्याचा काळ त्याचा जवळ आलेला आहे. तर हा बाहेर पडण्याचा काळ जवळ आलेला आहे आणि ही शेवटची फवारणी आपण करायची आहे मित्रांनो. तर चांगल्या पद्धतीने ह्या तवऱ्या बाहेर सर्व रोपांच्या पडाव्यात, त्या चांगल्या फुगून बाहेर निघाव्यात, म्हणजे संपूर्ण खाली जोर जो आहे तो संपूर्ण जोर तवरीला लागावा आणि अनावश्यक वाढ थांबावी, तवरीला जोर लागावा, चव तवरी आपली भाताची चांगली भरावी, तवरी भाताची चांगली भरावी, फोल कमी पडावं, त्याच्यातून किडी त्याला कमी लागाव्यात, रोग करपा बुरशी अशा पद्धतीचे कोणतेही त्याच्यावर आजार प्रादुर्भाव न होता चांगल्या पद्धतीनं ती तवरी बाहेर पडावी, चांगली पोसावी आणि चांगली भरावी यासाठी आज आपण या भातावरती शेवटची फवारणी करणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये कोणकोणत्या औषधांचा वापर करायचा, कोणकोणती औषधं वापरायची जेणेकरून आपल्याला मी जे सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या भातामध्ये त्याचा वापर होईल आणि ही शेवटचीच फवारणी मित्रांनो आपली ठरणार आहे. त्यामुळे हे करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही शेवटची फवारणी तुम्ही सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर सुरुवात करूया मित्रांनो. सर्वात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे कीटकनाशक. तर हे या ठिकाणी आपण कीटकनाशक सुद्धा याच्यामध्ये वापरणार आहे. आपण क्लोरोपायरिफॉस घटक असणारं कीटकनाशक या ठिकाणी आपण मित्रांनो वापरणार आहे. चार पंपाचं शंभर मिली औषध या ठिकाणी आणलेलं आहे. दहा गुंठे क्षेत्र आहे आपलं, चार पंप होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला लागणार आहेत मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. मायक्रोन्युट्रिएंट्स आपलं काम काय करणार आहेत की मायक्रोन्युट्रिएंट्समुळे आपल्या तवरीला पोचण्यासाठी आणि भाताला ज्यावेळी काय होतं की भरायचा काळ असतो त्यावेळी जर पाण्याची कमतरता पडली किंवा पिकाला पडली तर त्यामध्ये आपल्या पिकाला मायक्रोन्युट्रिएंट्समुळे काय होणार आहे तर ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, आता आवश्यकता आहे, त्या गोष्टी या मायक्रोन्युट्रिएंट्समुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांमुळे आपल्या पिकाला मिळणार आहेत आणि तवरी चांगली आपली निरोगी सुदृढ चांगली वाढण्यासाठी मायक्रोन्युट्रिएंट्समुळे मदत होणार आहे मित्रांनो. कमतरता जर कुठे असेल एखादी आपल्याला तर ही या मायक्रोन्युट्रिएंट्समुळे भरून निघणार आहे. त्यासाठी हे मायक्रोन्युट्रिएंट्स आपण वापरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो कोणतंही कार्बोडायझिम आणि मॅन्कोझेब घटक असणारं आपल्याला करपा, भुरी, बुरशी अशा पद्धतीसाठी अशा पद्धतीच्या प्रादुर्भाव होणाऱ्या रोगांसाठी आपल्याला कोणतंही मॅन्कोझेब आणि कार्बोडायझिम घटक असणारं आपल्याला फंगिसाईड आपल्याला त्याच्यामध्ये मित्रांनो वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. आता तेरा झिरो पंचेचाळीस का वापरायचं आहे आपल्याला, तर तेरा झिरो पंचेचाळीसमुळे काय होणार आहे, तेरा टक्के याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असल्यामुळे तवरीची साईज आहे. नायट्रोजनचं काम काय असतं की लांबी वाढवणं, पिकांची लांबी वाढवणं हे काम असतं, उंची वाढवणं, लांबी वाढवणं त्याला म्हणतात. हे तेरा टक्के नायट्रोजन असल्यामुळे ते करणार आहे. पंचेचाळीस टक्के पोटॅशियम आहे. हे पोटॅशियममुळे आपली तवरी चांगली भरण्यासाठी, दाणे सगळे भरण्यासाठी कुठेही फोल होणार नाही, सगळे दाणे जे आपले भाताचे असणार आहेत सगळे संपूर्ण भरण्यासाठी हे पोटॅशियम वापरणार आहे. आणि त्याचबरोबर हे स्टिकर सुद्धा आपण वापरणार आहे. तर हे स्टिकर काय काम करणार आहे, तर आपलं जे आपण फवारणीसाठी जे सगळे औषधं आणलेले आहेत त्यांचा बरोबर आपल्या सर्व पिकांवरती प्रादुर्भाव होईल, सर्वत्र पसरेल आणि टिकून राहण्यासाठी हे स्टिकर काम करणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण हे कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. हे मित्रांनो कीटकनाशक, मायक्रोन्युट्रिएंट्स तेरा झिरो पंचेचाळीस आणि हे फंगिसाईड कोणतंही आणि त्याचबरोबर हे स्टिकर, अशा पद्धतीच्या ह्या कॉम्बिनेशनचा जर तुम्ही वापर केला तर निश्चितच तुमच्या भात पिकामधून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. तर ही शेवटची फवारणी आहे. तुमच्या भातावर सुद्धा तुम्ही अशी फवारणी करून घेतली तर चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमच्या भातापासून जास्त उत्पन्न चांगलं मिळण्यासाठी मित्रांनो तुम्हाला मदत होणार आहे. तर ही शेवटची फवारणी आहे मित्रांनो, त्यामुळे करायला विसरू नका आणि माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.